नमस्कार मित्रांनो, तुमचे एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे मित्रांनो. तर मित्रांनो, आज मी तुम्हाला एक गुड न्यूज देणार आहे मित्रांनो. तर गुड न्यूज अशी आहे मित्रांनो की तुमच्या प्रेमामुळे आणि सपोर्टमुळे आज आपला चॅनल Finally Monetize झालेला आहे. तर मित्रांनो, Monetize झाला म्हणजे आज खूप दिवसाचे कष्ट आहे त्याच्या पाठीमागे. आज आपल्या चॅनलवर 3000 प्लस सबस्क्रायबर झालेले आहे आणि 4000 वॉच टाईम पण कंप्लीट झालेला आहे. मी अप्लाय केला होता पाठीमागे मोनोटाईजसाठी, तर आपल्याला ईमेल आलेला आहे यूट्यूबला. तर तुम्ही ईमेल बघू शकता की आपला चॅनल Monetize झालेला आहे आणि आपण रिव्ह्यूमध्ये टाकला होता मोनोटाईजसाठी, तर त्याचा ईमेल पण आलेला आहे आणि आपला चॅनल Monetize पण झाला. आणि आपल्या चॅनल Monetize झाल्यानंतर मी तो गुगल ॲडसन अकाउंट खोलायचा असं ते पण चालू केलेलं आहे. तर गुगल ॲडसन पिन पण येईल काही दिवसाने आपला, आपण ते आपल्यासाठी केलेलं आहे. तर आपला गुगल ॲडसन अकाउंट पण आपण चालू केलेला आहे. तर आपल्या अकाउंटला डॉलर पण म्हणजे तयार व्हायला सुरुवात झालेली आहे. तर मित्रांनो, तुमचा आतापर्यंत माझा इथपर्यंत तुम्ही मला सपोर्ट केला, तर इथून पुढं पण सपोर्ट राहू द्या. तर असं तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओ बघायला भेटतील. तर चला मित्रांनो, परत एकदा तुमच्या धन्यवाद आणि खूप तुम्ही प्रेम आणि सपोर्ट केल्याबद्दल तुमचं मनापासून धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.